भाजपचे आमदार नितेश राणे यांनी शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याबद्दल जे अपशब्द वापरले होते त्याचे पडसाद Gondiya जिल्ह्यात सुद्धा दिसून आले. आज Gondiya जिल्ह्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट द्वारा नितेश राणे यांच्या वक्तव्याचा निषेध करीत त्यांचा पुतळा जाळण्यात आला आणि बोलताना नितेश राणे यांनी आपली भाषा आवरावी, अन्यथा त्यांचे परिणाम त्यांना भोगावे लागतील, असा इशारा यावेळी युवा सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्यांनी केला. यावेळी त्यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे झोपले आहेत का, त्यांना पोलिसांच्या बाबतीत केलेले वक्तव्य दिसत नाही का, असा सवाल यावेळी शिवसेना पक्षप्रमुख यांच्याद्वारे करण्यात आला.
त्याला असं लागतं की बाई म्हणतात की पुरुष म्हणतात, मला समजत येत नाही. आणि ते आमचे पक्षनेत्याला पाकिस्तानचे एजंट म्हणतात, त्याच्या काय सर्टिफिकेट घेतलं का तरी देण्याच्या? त्याच्याकडे काय सर्टिफिकेट आहे का? ते लोकांना काही बोलू शकतो, काय बी प्रदर्शन करू शकतो. हा आमच्या महाराष्ट्राच्या गृहमंत्रीला काय दिसत नाही. तुमच्या छोट्या माणसाने काय केलं, त्यांच्यावर कलमवर कलम, कलमवर कलम लावून देखतात. आणि जे पाकिस्तानचे एजंट म्हणतात, अरे तुमच्या बाप त्याच्या पक्षाचे तुम्ही काय देश विकणारे एजंट आहो का? ते देशाचे मालक आहो का? तुम्ही स्वतःची आपली भाषा सांभाळा. तुम्ही वंदनीय बाळासाहेबाच्या जे टायमा तिकीट ब्लॅक करत होता, साहेबांनी तुम्हाला कुठं पोहोचवलं ते पहा. आणि त्या परिवार आणि छत्रपती शिवाजी महाराजच्या अवहेलना तुमच्या लोकसभामध्ये झालेली आहे. तुमच्या काही समजत नाही, तुमच्या बुद्धी नाही का तुम्हाला? एक काम करा, तुम्ही न्यूरोलॉजिस्टकडे जा, तिथे मेडिसिन घ्या. आणि जे तुमचे आई बाबा आहे ना, जे बोलत आहे तुम्ही एजंट, आणि एजंट का कोणाला बोलतात? ते विकणाऱ्याला मग बोलतात. तुम्ही एजंट तुम्ही आहो. तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या तुमचे वडील ते भारतीय जनता पार्टीचे मंत्री होते. त्याला मंत्री कसं आहे, मंत्रीला कसा बोलायचा? तुमच्या भाऊ सांसद होता, तुम्ही आमदार आहे, आमदारच्या बोलण्याची गरिमा पाहिजे. कोणत्या पक्षाच्या नेत्याला आपण काय म्हणतात आणि आपल्या स्वतःला सांभाळा. आणि काय करतात गृहमंत्री साहेब, आपण पाहून घ्या. आज ज्या गरीब माणूस दुसऱ्या पक्षाच्या लोकांनी अशी स्टँडबाजी केली असती, तुम्ही लवकर त्याला पोलीस स्टेशनमध्ये अंदर करून टाकलं असतं. आणि एजंट बोलणं सोडा. आता तुम्ही स्वतः म्हणतात की मला जेलमध्ये टाकणार, नक्की हा लोक तुम्हाला जेलमध्ये नाही, घरात बाहेर काढण्याचा तुमचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी महाविकास आघाडीने ठेवलेले आहे. आज जनता तुमच्या विरोधात आहे आणि एजंट बोलणं सोडा.
आता तर आम्ही हे पुतळा जळवलं, त्याच्यानंतर त्या राज्याची जनता काय करणार तुम्ही पाहून घ्यायचं. आणि आम्ही छत्रपती शिवाजी महाराज वंदनीय बाळासाहेबांचे शिवसैनिक आहो, उद्धव साहेबांचे शिवसैनिक आहो. मला आगाज करतो, आज मारबोत आहे, तानापोल आहे, त्या मारबोतमध्ये मारबोत माझा तुम्हाला घेऊन जाईन रे मारबोत म्हणणार. आणि नारायण राणे साहेब, आपल्या पोराला आणि तुम्ही स्वतः काळजी घ्या. या महाराष्ट्रामध्येच बोलायचं आहे, राहायचं आहे, चांगल्याप्रमाणे राहा आणि चांगल्याप्रमाणे बोला, इथून तुम्हाला सांगतो.
नितेश राणेंनी ज्या प्रकारचे वक्तव्य आमच्या पक्षप्रमुखाच्या विरोधात बोललेलं आहे, त्या विरोधात आम्ही आज नितेश राणे यांच्या पुतळा दहन केलेला आहे. आणि त्यांच्याच भावानी काही दिवसा अगोदर शिवाजी महाराजांचा पुतळा जिथं पडलं होतं त्या ठिकाणी त्यांच्या भावानी एका पोलिसांसोबत उद्धट भाषांनी बोलला. तर मला एकच म्हणायचं आहे की गृहमंत्री झोपलेले आहेत का? जर असं गृहमंत्री पाहत असेल तर यांच्यावर सक्तीची कारवाई झाली पाहिजे. अन्यथा लोकांनी जो लोकसभेत त्यांच्या भावाला हरवण्याचं काम केलं तसेच विधानसभामध्ये पण यांना हरवण्याचं काम करतील असे यांनी आपल्या डोक्यात भरून ठेवावे. आणि नितेश राणेंनी आपल्या अवकाशीत राहावं असं आव्हान करतो. नाहीतर पूर्ण युवासेना शिवसेना यांच्या घरात घुसून यांच्यावर आक्रमक होईल, याची जबाबदारी नितेश राणे स्वतः राहतील.
Sunil Kawade, the sting operation news, Gondia.